मुंबईतील परळ येथील केईएम रुग्णालयात अर्धांगवायू झालेल्या रुग्णांना दाखल केले जाते. अँजिओप्लास्टीसारख्या स्वयंचलित मशीनद्वारे 24 तासात रुग्ण काही तासात या आजारातून बरा होतो. या मशीनच्या मदतीने रुग्णाचा ब्रेन ट्यूमर काढला जातो. ही सुविधा भारतात पहिल्यांदाच या रुग्णालयात उपलब्ध आहे. जगात अशा मशीन्स फार कमी ठिकाणी उपलब्ध आहेत. डॉक्टर नितीन डांगे, न्यूरोसर्जन, हे मशीन हाताळण्यासाठी जगप्रसिद्ध आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेने या मशीनचं उद्घाटन आणि लोकार्पण केले. जर तुम्हाला जन्मापासूनच मुके आणि बहिरे असलेले कोणतेही मूल माहीत असेल तर आता कॉकलिअर इम्प्लांट सर्जरीच्या शोधामुळे या अपंग मुलावर उपचार करणे शक्य झाले आहे. या शस्त्रक्रियेसाठी सुमारे 10 ते 12 लाख रुपये खर्च येतो. पण काळजी करू नका, आता रोटरी क्लब ऑफ बॉम्बे वरळी जिल्हा यांच्या मदतीने ही शस्त्रक्रिया मुंबईतील SRCC हॉस्पिटलमध्ये मोफत केली जाते आहे. संपर्क: Rotary club of Bombay Worli, DG rotor Rajendra Agarwal. संपर्क क्रमांक 9820085149.
नाशिक.